नमस्कार. परवा जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये उद्देश त्यांचा काय होता हे देणं मला माहीत नाही, पण तुळजापूर शहराच्या वतीनं आम्ही हा ड्रग्ज प्रकरण आहे हे बंद करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही कुठलाही पक्ष न करता करता तुळजापूरवासी म्हणून आम्ही ते आंदोलन हातात घेतलं. त्या अनुषंगाने काल प-, परवा पत्रकार परिषदेमध्ये विषय घेतला संस्कृत संसार या अनुषंगाने. तर या विषयावर बोलायचं परत काही खासदार
चालू करू का? सर्व एक मिनिट, सर्व पत्रकारांचे स्वागत. आज भीम जयंती, सगळ्यांना माझा मानाचा जय भीम. परवा झालेल्या गाजाफुकी पत्रकार परिषदे.
सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बंधूंना आपल्या संविधानाचे शिल्पकार महामानव भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. ज्यांच्या संविधानावर आज आपला देश यशस्वीपणे वाटचाल करीत आहे, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. ही पत्रकार परिषद घेण्याचं एक कारण आहे. परवा दिवशी आमच्या शहरातील एक भाजपाचे कार्यकर्ते, आमदार साहेबांचे कार्यकर्ते यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी प्रचंड असा बेछूट आरोप सगळ्यांवर करत सुटले. म्हणजे मी अशी शंका घेतो की ते पत्रकार परिषद घेत असताना ते शुद्धीत होते का नव्हते. आणि त्याच्यापेक्षा एक वाईट गोष्ट काय वाटते की ते कमीत कमी तीस ते पस्तीस मिनिट बोलत होते, बेछूट त्यांचं बोलणं चालू होतं. त्यांच्या शेजारी दोन दोन टर्म नगरसेवक असलेले, काय झाले उपाध्यक्षपद अध्यक्षपद भूषवलेले काय ज्येष्ठ लोक होते, त्यांची साधी त्यांनी तस्तीही घेतली नाही की त्याला कुठं तर थांबवलं पाहिजे. त्यांनाही लक्षात येत होतं की चुकीचं बोलणं व्हायलंय, चुकीच्या दिशेने ही पत्रकार परिषद चालली आहे, पण त्यांची साधी त्यांना थांबवण्याची ताकद सुद्धा झाली नाही. मी त्यांना एकच आवाहन करतो की काही गोष्टी चुकीच्या होत असताना जर तुम्ही त्यांना थांबवू शकत नाही का, तर कुठल्या सत्तेच्या लालसेमुळे कुठं तर आपल्याला उद्या राजकीय फायदा होईल याचा आधार घेऊन जर एवढं लाचार जर राजकारण करायचं असेल तर राजकारण न केलेलं चांगलं. आज मी तुमच्या पत्रकारच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांना एकच सांगू इच्छितो की आज तुम्ही दाखवून दिले, आज हे तुळजापूरची परिस्थिती जी आहे, आज आपल्या महाराष्ट्र सर्व महाराष्ट्रामध्ये नाव बदनाम होते, याला जिम्मेदार कोण आहे? आमच्यापैकी बसलेल्यापैकी कोण आहे?
कोण आहे ह्या ह्या गोष्टीला आज संपूर्ण महाराष्ट्रात हा तुळजापूर तीर्थक्षेत्राचं नाव बदनाम होतं, ह्याला जिम्मेदार कोण आहे? ते स्वतः आहे. हा प्रकार म्हणजे काय झाला, वाजवाचा आपण, नाचाचं बी आपण, गोळा करायचा आपण, हा डोंबाराचा खेळ आपण मांडायचा आणि तुम्ही बघायला का आला तर मग पुढच्या माणसाला अजून दरडावायचा, म्हणजे हा काय प्रकार आहे? ह्याला कोण जिम्मेदार आहे ह्या गोष्टीला? आज मी त्यांना सांगतो, ज्या खासदारांवर तुम्ही आरोप केले की त्यांचे वडील दूध विकत होते, आज आपण इथं बसलेले नव्वद टक्के लोक शेतकरी आहेत. आपला दूध व्यवसाय करणे हा आपला प्रमुख व्यवसायापैकी एक व्यवसाय आणि मी अभिमानाने सांगतो आणि त्यांनी सांगते की माझ्या वडिलांनी दूध विकले. त्यांनी कुठले अवैध धंदे तर केले नाहीत, त्यांनी कुठले दोन नंबरचे धंदे केले नाहीत, त्यांनी कष्टाचा शेतीचाच व्यवसाय केलेला आहे. आणि आज ज्या खासदाराला तुम्ही आरे तुरे बोललो त्या ह्याच्यातून तुम्ही दाखवून दिलं की तुमच्या शरीराच्या एवढ्या उंचीप्रमाणेच तुमची वैचारिक बुद्धी आहे. आज ज्या खासदारांनी देशातल्या पहिल्या दहा जे खासदार निवडून आले प्रचंड मध्ये ते काही नाही, त्या पहिल्या दहा खासदारांमध्ये ह्या खासदारांचं नाव आहे. ज्या पुढाऱ्यांच्या जीवावर तुम्ही बोलता किंवा ज्या आमदारांच्या जीवावर तुम्ही बोलता त्यांचा त्यांनी तीनदा पराभव केलेला आहे. एकदा आमदार केला, दोनदा खासदार केला. आज मी अभिमानाने सांगतो, वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्यांनी पहिल्यांदा आमदार झाले. माननीय खासदार ओमराजे निंबाळकर वयाच्या पंचवीसाव्या वर्षी आमदार झाले. आज वयाची चाळीसावी येईपर्यंत एक आमदारकी दोन खासदारकी भोगलेले. आज संसदेमध्ये एक उत्कृष्ट संसदपटू म्हणून प्रत्येक जण त्यांना मान देतो, सन्मान देतो. आज आपल्यासारख्या ग्रामीण भागातील आपल्यासारख्या मागासलेल्या उस्मानाबाद जिल्ह्याचं ते प्रतिनिधित्व करतात आणि ज्या पोट पोट तिडकीने ते जे प्रश्न मांडतात त्याचं कौतुक करायचं सोडून तुम्ही आज त्यांच्याबद्दल असं उपरोधिकपणे बोलता, काय तुमची लायकी आहे? हा, आज सहा तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात खासदार, सहा तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात. तुम्ही शहरातल्या एका कोपऱ्यातले कुठले तर तीस चाळीस चाळीस टवाळ पोरं घेऊन तुम्ही कुठं तर बसता, एका वार्डाचं तुम्ही प्रतिनिधित्व करू शकत नाहीत आणि तुम्ही त्यांना म्हणता आता तुझं माझं लागलं. अरे मी इथं बसून म्हणतो पंतप्रधान नरेंद्र मोदींना आता तुझं माझं लागलं, होत असतं असं? आपण काय बोलतोय, कुणाबद्दल बोलतोय, काय हे तर थोडं भान राखा. अहो मी काय म्हणतोय तुम्हाला सर्वांना एक विनंती करतो, आज लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आज पत्रकारांना ओळखतो आपण. आज लोकशाही जिवंत ठेवण्यात सगळ्यात मोठा वाटा कोणाचा तर तुम्ही पत्रकार लोकांचा. माझं म्हणणं असं होतं की तुमच्यापैकी एकाने त्यांना विचारलं पाहिजे, म्हणायला पाहिजे होतं की ही पत्रकार परिषद कुठं तर भरकट चाललेली आहे. आज आपले संस्कार आहेत का? आज त्यांनी कुठल्याही पक्षाचे खासदार असताना आज आमच्या तालुक्याचे आमदार हे विरोधी पक्षाचे आहेत, आमचे त्यांचे काही विचार जुळत नाही, आम्ही मान्य करतो, पण आम्ही त्यांचा कधीच एकेरी उल्लेख करत नाही, कारण ते आमचे संस्कार नाही.
मी आज काहीही बोलू शकतो त्यांच्याबद्दल, एकेरी बोलू शकतो, शिवीगाळ करू शकतो, पण ते आमच्या संस्कारात नाही. आमच्या आई वडिलांनी ते आम्हाला संस्कार दिलेले नाहीत. आज ज्या पद्धती तुम्ही खासदारांवर बोललात, ज्या खालच्या लेवलला जाऊन, मी आज जाहीरपणे त्यांना आवाहन करतो की तुम्ही जाहीर माफी मागितली पाहिजे या गोष्टीची. कारण एवढ्या लोकांचं प्रतिनिधित्व करताय करतायत त्यांनी, त्यांचा अपमान म्हणजे त्या पूर्ण मतदारसंघाचा अपमान. हा, दुसरी गोष्ट राहिली, मान्य कैलास पाटलांवर आमदार कळंब धाराशिव यांच्यावर तुम्ही आरोप केला की त्यांनी विशाल छत्रेंचं नाव घेऊन कोणाला तर फोन करून सांगितलं की ह्यांना अडकावा, ह्यांना अडकावा. मी तुम्हाला जाहीरपणे स्पष्टपणे सांगतो, ह्या माझ्या दोन वर्षाच्या आकलनामध्ये मी विशाल छत्रे ह्या प्रकरणात कुठंच नाही. मी तुम्हाला जाहीरपणे स्पष्टपणे सांगतो, मी स्पष्टपणे त्या जनदोषी नाही, त्याला कधीच आम्ही दोषी मानणार नाही. तो कुणाचं समर्थन करतो, कुठल्या पक्षाचं काम करतो, ह्याला आमचं काही देणं घेणं नाही. पण एखादा निष्पाप व्यक्ती ह्या प्रकरणामध्ये अडकला नाही पाहिजे, ही आमची सुद्धा भूमिका आहे. आम्ही पक्षाचं राजकारण करत नाहीत कधी. हा तुळजापूर सुधारण्याचं काम हे ही पत्रकार परिषद घेण्याचं आज आम्ही, मी तुम्हाला जाहीरपणे आज कबुली देतो की मित्रत्वाच्या नात्यानं आम्ही काय गोष्टी पाठीशी घातल्या. आम्हालाही वाटत होतं किंवा ह्या तुळजापूर क्षेत्राचं नाव बदनाम होईल, कुठं ना कुठं तरी थांबलं पाहिजे. एकमेकावर आरोप प्रत्यारोप करण्यानं आपण आपल्याच लोकांची, आपल्याच गावाची बदनामी करत आहेत. पण कालच्या पत्रकार परिषदेने दाखवून दिले की तुम्हाला कुठल्याही गोष्टीची जाणीव नाही, तुम्ही एकदम निर्डावलेले आहेत, तुम्हाला सत्तेचा पैशाचा एवढा प्रचंड माज झालेला आहे की तुम्ही कोणाबद्दल काय बोलतायत, तुमची लायकी आहे, तुम्ही शुद्धीत आहात. शिवाजी महाराजांबद्दल काय बोलतात, आई तुळजाभवानीबद्दल काय बोलतात. हा आज प्रचंड मळा भरलाय म्हणले कुठला, ह्या चैत्रीच्या यात्रेमध्ये प्रचंड मळा. आपण कसंही वागलो तुळजापुरातले लोक तर येणारे भाविक तुळजाभवानीला येतात. आपण फक्त माध्यम आहेत त्यांना ते पूजा करण्यासाठी, तुळजाभवानीचं दर्शन घडवून देण्यासाठी, ते का आपल्यासाठी थांबणार नाही.